विद्यार्थी मित्रांनो, ignite academy आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर आणि एक महत्वाचा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी खास, कारण तुम्हाला माहिती आहे की गणिताची भीती हे नव्वद टक्के विद्यार्थ्यांना असते. मग आता गणिताची भीती कोणत्याही एक्झामची कशी दूर करायची हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर चला सुरू करूया. आता बघा, how to overcome fear of math. ठीक आहे, गणिताच्या भीतीतून कसं बाहेर पडायचं, गणिताची भीती कशी वाटली पाहिजे असं सेशन नाही घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे जी भीती वाटत आहे आता ती भीती कशी काढायची, बरोबर ना? तर पहिला पॉइंट बघा, भीती का बरं वाटते? सगळ्यात पहिलं भीतीचं जे मूळ कारण आहे ते आपल्याला शोधावं लागेल की नाही. ठीक आहे, मग आता बघा, भीती हे असमज, कमकुवत, बेसिक किंवा सतत चुकतंय म्हणून निराशा यामुळे येतं. सर्वात आधी स्वतःला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की असं का होते, मी कुठे लॅक करतोय, हे का बरं सॉल्व्ह होत नाही, हा जर प्रश्न आहे तर मी कुठे अडकतोय, त्याचा बेस रूट काय आहे. इथपासून जर आपण विचार केला तर मला असं नाही वाटत की आपण कुठेही पुढे स्टक होऊ. मी कोणते टॉपिक सोडवताना अडकतो हे आपल्याला स्वतःला अनालाइज करावं लागेल काहीच. ठीक आहे, मला कन्सेप्ट समजतात का की डायरेक्ट फॉर्म्युला वापरतो? पहिली गोष्ट, अंकगणित सॉल्व्ह करत असताना बघा, आता प्रत्येक टॉपिकमध्ये फॉर्म्युले आहेत. तुम्ही जर नफा तोटाचा विचार केला तर बारा ते तेरा फॉर्म्युले आहेत. चक्रवाढ व्याजचा सिंपल इंटरेस्ट किंवा म्हणजे सरळ व्याज किंवा चक्रवाढ व्याजचा जर विचार केला तर पाच ते सहा फॉर्म्युले आहेत. मग प्रत्येक याच्यात तुम्ही फॉर्म्युलेनी बिल्डअप करणार का? नाही. बेसिक कन्सेप्ट प्लस त्याचं कन्सेप्च्युअल जर प्रॉपर पद्धतीनं केलं तर फॉर्म्युला वापरायची गरज नाही आहे. कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज किंवा नफा तोटा किंवा कोणताही तुम्ही टॉपिक घ्या, हार्डली पूर्ण मिळून जर पूर्ण टॉपिक्स मिळून जर तुम्ही तीन ते चार फॉर्म्युले म्हणजे ज्याने क्वेश्चन इझी होतोय एवढंच जरी केलं तरी खूप मोर दॅन सफिशियंट आहे. मग कन्सेप्च्युअल बिल्डिंग करणं खूप महत्वाचं आहे. जेव्हाही तुम्ही कोणताही टॉपिक घेताय, जसं नफा तोटा आहे, तर आपल्याला हे समजलं पाहिजे की छापील किमतीवर सूट काढल्यानंतर आपल्याला विक्री किंमत भेटते. अरे हेच जर नसेल माहित आणि नुसतं फॉर्म्युला आपण वापर वापरतो आहे तर आपण स्टक तर होणारच. मग ह्या गोष्टी तुम्हाला करेक्ट करावं लागेल. करेक्ट आहे. दुसरं, बेसिक मजबूत करा. बघा, मी नेहमी म्हणत आलेलो आहे की जेव्हाही तुम्हाला मॅथमॅटिक्सची आपण गोष्ट करतो, जेव्हा आपण मोठा विचार करतोय की मला हे एवढं मोठा क्वेश्चन आला पाहिजे, नाही येणार. मला सांगा, तुम्हाला स्वतःला साठ पर्यंत तोंडी वर्ग काढता येतो का? करेक्ट. शंभर पर्यंत म्हणजे नव्याण्णव पर्यंत तुम्हाला काही टेक्निक्सने घन काढता येतो का, क्यूब्स काढता येतो का? तुम्ही स्वतःला क्वेश्चन टाका की येतं का, ह्या गोष्टी आल्या पाहिजे, ह्या गोष्टी खूप बेसिक आहे. निदान वीस पर्यंत तरी वर्ग येतो का? नाही येत बऱ्याच लोकांना. पंधरा पंधरा पर्यंत येत नाही, दहा पर्यंत मोठ्या मुश्किलीने सांगणार. मग ह्याला आपल्याला करेक्ट करावं लागेल, कारण बघा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हटलं की गणित आलं.
आणि गणित आलं की ह्या गोष्टी आल्या तर मग ह्या गोष्टी आपल्याला क्लिअर करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. तर बेसिक समजून घ्या, ठीक आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर मी बेसिकची या चॅनलवर आपण पुढच्या वीक पासून एक सिरीज सुरू करणार आहे, तर मला असं वाटतं की तुम्ही ती लाईव्ह मध्ये जॉईन करायला विसरायला नाही पाहिजे, करेक्ट? ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता सुरुवात करा सरळ बेसिक अरिथमॅटिक टॉपिक पासून. मग त्यामध्ये बघा आता कोणते टॉपिक, असं नाही की हे एवढे टॉपिक लिहिले आहे म्हणून तेवढेच आपण करायचे, सगळेच टॉपिक करायचे आहे. पण आता होतं काय की सपोज जर मी बँक एक्झामची गोष्ट करतोय तर हे जे अरिथमॅटिक टॉपिक आहे एवढे, याच्यावर तुम्हाला डीआय विचारला जातो. डीआय म्हणजे काय? डाटा इंटरप्रिटेशन, ज्याला विश्लेषणात्मक क्वेश्चन आपण म्हणतोय, करेक्ट? मग हे जे टॉपिक आहे percentage, profit loss, ratio proportion, simple compound interest, time work, time distance, हेच टॉपिक डीआय इंटरप्रिटेशन मध्ये वापरले जातात, म्हणून याच्यावर मॅक्झिमम क्वेश्चन असतो. जेव्हा तुम्ही मेन्सची एक्झामसाठी प्रिपरेशन करता बँकिंगच्या, मग ती क्लरिकलची मेन्स असो किंवा पीओ मेन्स असो, तुम्हाला तिथे डीआय डाटा इंटरप्रिटेशन म्हणजेच विश्लेषणात्मक क्वेश्चन तिथे येणारच आहे गाईज, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण, ठीक आहे. त्यानंतर टॉपिक वाईज सराव करा. तुम्हाला असं वाटत असेल की सर हा टॉपिक माझा वीक आहे, ठीक आहे, किंवा हा टॉपिक मला जमत नाही, त्याचा जास्तीत जास्त सराव करा. त्याचे बेसिकचे प्रश्न पहिले दहा बारा सॉल्व्ह करा, त्याच्यानंतर थोडे मॉडरेट लेवलचे सॉल्व्ह करा आणि त्याच्यानंतर मग डिफिकल्ट लेवलचे सॉल्व्ह करा. या पद्धतीने जर तुम्ही केलं तर मला नाही वाटत कोणताही टॉपिक अंकगणिताचा हा तुमच्यासाठी कठीण होणार आहे, बरोबर आहे. प्रत्येक टॉपिक नंतर काय करायचं, दहा सोपे उदाहरण बघा इथे दिले आहे, दहा मध्यम स्तराचे प्रश्न आणि पाच हाय लेवल किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन, म्हणजे दररोज एक टॉपिक पूर्ण करा. Concept plus example plus practice, this is very important guys, correct. हा खूप महत्वाचा सेशन आहे सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी जे कॉम्पिटेटिव्ह मधून कोणती तरी पोस्ट काढायचं स्वप्न बघत आहे, करेक्ट. त्यानंतर बघा तुमचा स्वतःचा फॉर्म्युला बुक तयार करा. आता बघा जेव्हा मी अभ्यास करत होतो बँकिंगचा, ठीक आहे, जेव्हा मी प्रिपरेशन करत होतो तेव्हा मी माझे स्वतःचे नोट्स बनवायचो, मी माझ्या स्वतःच्या ट्रिक्स बनवायचो. सरांनी शिकवलं it's okay, पण त्याला पुन्हा आपल्याला इझी पद्धतीने कसं काढता येईल हे केव्हा होईल, जेव्हा तुमचं बेसिक अंडरस्टँडिंग स्ट्रॉंग राहील तेव्हा गाईस, ठीक आहे. तर हे प्रत्येकाने करावं, प्रत्येक फॉर्म्युला ट्रिक किंवा शॉर्टकट स्वतःच्या भाषेत लिहिणं म्हणजे हे अडॅप्टेशन करणं खूप गरजेचं आहे, म्हणजे याचं तुम्हाला बेनिफिट रिझनिंग मध्ये सुद्धा होणार गाईस, बरोबर आहे. दररोज त्याचं रिव्हिजन सुद्धा आपल्याला करायचं आहे. मॉक टेस्ट देताना भीती दूर करा. बघा जेव्हाही आपण ऑनलाईन एक्झामचा विचार करतो, कारण तुमच्या ह्या सरळ सेवेच्या एक्झाम बघा बरेचशा एक्झाम आता ऑनलाईन झालेल्या आहेत. टेटची एक्झाम तुम्ही ऑनलाईन दिली असेल बरेच लोकांनी, तर ऑनलाईन एक्झामसाठी स्पीड आणि accuracy matters a lot guys. तर स्पीड आणि अॅक्युरसी मॅटर्स अ लॉट, तर मग मला असं वाटते की हे जे मॉक आहे त्याची आपण प्रॅक्टिस करायला हवी आणि ऑनलाईन प्रॅक्टिस करायला हवी गाईस, ठीक आहे. तर हे खूप जास्त महत्वाचं आहे की सुरुवातीला फुल मॉक न देता फक्त मॅथ्सचा सेक्शनल मॉक द्या, म्हणजे याच्याने काय होईल, तुमची भीती दूर होईल. सेक्शनल मॉक्स दिल्याने काय होईल ना, त्याच्यापेक्षा पुन्हा मी ऍड करेल की टॉपिक वाईज मॉक द्या. टॉपिक वाईज मॉक दिल्याने आपल्याला माहित होईल की अरे हा हे प्रश्न मला जमत नाही किंवा ह्या डिफिनाइट टाइम मध्ये टाइम पिरियडमध्ये हे क्वेश्चन मला जमत नाही आहे.
तर याचं तुम्हाला अनालिसिस करावं लागेल. इझी क्वेश्चन सॉल्व्ह करा, हे कॉन्फिडन्स वाढवतं. आपलं कसं होतं की आपल्याला पहिला प्रश्न दिसतो टाईलवर एक्झाम मध्ये, आणि एक्झामिनरची ती स्ट्रॅटेजी राहते की पहिले दोन तीन क्वेश्चन थोडेसे हार्डच देतात, मग तिथं आपला कॉन्फिडन्स लूज होऊन जातो. केव्हाही लक्षात ठेवा, जे इझी प्रश्न आहे त्याला पहिले पिक करायचं, पहिले पूर्ण टाईलवरचे क्वेश्चन बघून घ्यायचे की कोणते क्वेश्चन म्हणजे माझ्या जे रेंजचे क्वेश्चन आहे ते खरंच आले आहे की नाही, आणि त्यानुसार प्लॅनिंग बनवायचं गाईज, करेक्ट. मग बघा पुढे काय म्हटलं, अनालिसिस करा, जिथे चुकलं तिथे एक्झॅक्ट कारण शोधा, जे मी आता बोललो. शक्यतो हे तीन करणं टाळायचं, डायरेक्ट शॉर्टकटने सुरुवात, that is totally wrong. एका टॉपिकमध्ये अडकून राहणं, that is totally wrong. वेळापत्रक न ठेवता अनियमित अभ्यास, हे तर कधीच नाही करायचं. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम उन्हीं के लिए है बॉस जो रेगुलरिटी मेंटेन करेगा, कंसिस्टेंसी मेंटेन करेगा, otherwise you are out of from the competition my dear friends, correct. बघा मनात नेहमी law of attraction is very important, बरोबर आहे. मनात जे तुम्ही विचार करता तेच घडतं. जसं बघा तुम्ही एखाद्या वेळेस तुमच्या गर्लफ्रेंडला भेटायला जाता, बरोबर आहे, किती पॉझिटिव्ह थॉट्स आणता रे, मग तुमचा तो जो दिवस राहतो तो कसा जातो, प्रफुल्लित जातो की नाही. होऊ शकते काही लोकांचं भांडणही होत असेल शेवटी शेवटी दिवसा येतात, ठीक आहे. पण तुम्ही जे इमॅजिनेशन करता, आज मी गर्लफ्रेंडला भेटणार, मग तिला फिरायला घेऊन जाणार, मग सिनेमा बघणार, मग या हॉटेलमध्ये जाऊन खाणार, म्हणजे किती पॉझिटिव्ह वाईब्स वाहते. मग कॉम्पिटेटिव्ह एक्झाम बद्दल जर आपण असा विचार केला की गणिताचा पर्सेंटेज शेकडेवारी हा टॉपिक आहे, आज मला करायचाच आहे, त्या झोनमध्ये तुम्हाला यावं लागेल. जोपर्यंत आपण त्या झोनमध्ये नाही येऊ, that is law of attraction my dear friends, ठीक आहे. तर मनात जसा विचार कराल तेच होतं. त्यानंतर मी हे करू शकतो, यस मैं ये कर सकता हूं, मेरे लिए कोई भी चीज इम्पॉसिबल नहीं है बॉस, कर ही सकता हूं मैं, ही बॉडी लँग्वेज पाहिजे तुमची, कर ही सकता हूं ॲट एनी कॉस्ट, ठीक आहे. तर मी हे करू शकतो हा ॲटिट्यूड ठेवा. रिझनिंग आणि इंग्लिश जर स्ट्रॉंग असतील तर मॅथ्स मधला बेसिक सुधरवला की सेक्शनल सिलेक्शन नक्कीच होतं. बँक एक्झामचा हा गुणधर्मच आहे. मोस्ट ऑफ the लोक गणितामुळे अडकतात, ठीक आहे. काही लोकांना इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम असतो, रिझनिंग प्रत्येकाला सोपं जातं. मग आपण ह्या सगळ्यांवर जर प्रॉपर पद्धतीने वर्कआउट केलं तर मला नाही वाटत गाईज की बँक एक्झाम काढणं एवढं डिफिकल्ट आहे. बघा आता मला असं वाटतं की सुरुवातीच्या दहा दिवसासाठी काय स्टडी प्लॅन असला पाहिजे आपला, बरोबर. आता कदाचित तुम्हाला दिसत नसेल पण मी इथे सांगतोय, डे वन मध्ये पर्सेंटेजचे जे पूर्ण फ्रॅक्शन्स आहे, कन्सेप्ट अधिक त्याचे वीस क्वेश्चन्स करायचे, ठीक आहे. त्यानंतर डे टू मध्ये प्रॉफिट अँड लॉस बेसिक अधिक त्याचे एक्झाम्पल करायचे. तिसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही असं नाही की सरांनी सांगितलं म्हणून हेच टॉपिक, तुम्ही अकॉर्डिंगली तुमच्यानुसार तुम्ही चेंज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण प्रॉपर या पद्धतीने आले पाहिजे. जसं चक्रवाढ व्याज किंवा सरळ व्याज, फॉर्म्युला प्लस ट्रिक, ठीक आहे. डे फोर मध्ये रेशिओ गुणोत्तर, बेसिक्स अधिक वर्ड प्रॉब्लेम, ठीक आहे.
डे पाचवा प्रोपोर्शन आणि पार्टनरशिप, त्यातले मिक्स क्वेश्चन्स. डे सहावा मध्ये टाइम अँड वर्क, पाईप्स अधिक एफिशियन्सी, बरोबर आहे, म्हणजे टॉपिक आणि कंटेंट, त्यामध्ये काय काय कंटेंट आपण घेणार. डे सेव्हन मध्ये टाइम डिस्टन्स स्पीड मध्ये बोट ट्रेन्स, ठीक आहे. त्यानंतर डे एट मध्ये ऍव्हरेज आणि फॉर्म्युला अधिक शॉर्टकट्स. त्यानंतर डे नाईन मध्ये डीआय बार ग्राफ आणि प्रॅक्टिस सेट, आणि डे टेन मध्ये रिव्हिजन अधिक सेक्शनल टेस्ट आणि अनालाइज the mistake guys. या पद्धत या पद्धतीने जर तुम्ही सुरुवातीचे दहा दिवस <clears throat> म्हणजे बेसिक क्लिअर केल्यानंतर जर या पद्धतीने जर तुम्ही टाइम टेबल लावला तर मला नाही वाटत की जी मॅथ्सची जी भीती आहे ते निघायला खूप वेळ लागेल गाईस. फक्त काय आहे, जसं मी बोललोय की कन्सिस्टन्सी मॅटर्स अ लॉट. मग हे तुमच्यासाठी असो की आमच्यासाठी असो, कन्सिस्टन्सी खूप महत्वाची आहे कोणतेही कार्य करत असताना. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मकरंद सरांच्या सेशनला लाईव्ह करायला विसरू नका. आणि हे जे सेशन आहे, जसं मी तुम्हाला बोललोय की तुम्हाला मी बेसिक कॅल्क्युलेशनच्या टेक्निक्स घेऊन लवकरच येणार आहोत, ज्या तुम्हाला बाकीच्या एक्झाममध्ये पण मदत भेटणार आहे, ज्या आपण पुढच्या सोमवारपासून घेणार आहोत. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला आणि विद्यार्थी मित्रांनो बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सो भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Thank you very much and have a nice day.